पाच वरती बिसरवेकर, सहाला देवघर आणि सातला अवताडेवाडी. हा या मैदानातील सेमी तीन सुटण्यासाठी सज्ज. कोण होतोय तिसऱ्या सेमीत या ठिकाणी?
गाड्या सुटल्या.
सुटला सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये सात गाड्यांच्या लढत चालू. एक बाद झाला, दुसरा बाद झाला, तिसरा बाद झाला. तिघ जण पळतात, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू. आड्याल्याकडे इकडे वीरकर पळतात, पड्याल उतरवलीकर पळतात. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल बाबू ड्रायव्हर देवडीचा आणि पड्याल किरण ड्रायव्हर विंगचा, दोघांच्यात लढत झाली.
हा या बाहेर नाही आओ.
निकाल गेला. कॅमेरामनकडे कुणी हात वर करू नका.
ओय गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या. वळवा सेमी फायनल चार सोडायचा आहे.
चला मैदान मुक पाठीमागे सेमी चार वळला.
हा नागो ड्रायव्हर सेमी चार मध्ये गाडी आणायला जायचं आपल्यासाठी. सेमी चार थांबवलेला आहे. नागो ड्रायव्हर येवलेवाडीकर परदेशी जायचं आहे.
अय मधनी पाळणार मॅरेथॉन. या बाहेर या बाहेर या चला.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीकडे नासा प्रसन्न वीर या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या बाबू ड्रायव्हर देवडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली वीरकरांची गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र.
वळा.